नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण साबुदाणा खीर प्रीमिक्स बनवणार आहेत. अत्यंत कमी वेळात झटपट होणार हे प्रीमिक्स आहे व आपण कमीत कमी 1-2 महिने घरामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि खीर बी इतक्या कमी वेळेत सहज सोप्या पद्धतीने बनते. तर चला सुरुवात करूया प्रीमिक्सला. अगदी 2 वस्तूपासून आपण प्रीमिक्स बनवणार आहेत. साबुदाणा मी 250 ग्रॅम घेतला, विलायची 4-5 घेतली. विलायची ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. त्यामध्ये आपण साखर पण घेऊ शकतो, पण कोणाला जास्तीचे गोड आवडते, कोणाला कमी आवडते, तर ती वेळेवर बी टाकली तरी चालते. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एक कढाई घेऊया. 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे, तो टाकूया. जास्त काही अवघड नाही आहे, फक्त आपल्याला साबुदाणा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. भरपूर जण साबुदाणा भिजून खीर बनवतात किंवा डायरेक्टली पाण्यामध्ये टाकून शिजून किंवा दुधात टाकून शिजून बी बनवतात, पण या पद्धतीने खीर केल्यानंतर खूप कमी वेळात आणि खूप छान बनते या प्रीमिक्सनुसार खीर. आणि आपण साबुदाणा जर हलवला नाही तर तो खाली चिकटण्याची शक्यता असते. आता आपण गॅस बंद करणार आहे. खरपूस असा आपला साबुदाणा भाजलेला आहे, बघू शकता त्याची साईज बी मोठी झालेली आहे. या पद्धतीनुसार तो खरपूस छान भाजून घ्या. आपण साबुदाणा काढून घेऊ. आता आपण हे साबुदाणा पूर्ण मिक्सरमधून बारीक करूया, अगदी पिठासारखा. त्यामध्ये थोडीशी विलायची टाकते मी. विलायचीचे साल काढून विलायची टाकलेली आहे. छान असे आपले प्रीमिक्स झालेले आहे, बघू शकता. ती थोडीशी किंचित जाडसर रव्यासारखी प्रीमिक्स आहेत, बघू. हे प्रीमिक्स आपण कमीत कमी 2 महिने स्टोअर करून ठेवू शकतो छानपैकी. अगदी सोप्या पद्धतीने प्रीमिक्स तयार झाले.
चला आता खिरीला सुरुवात करूया. मी माझ्या आवडीनुसार सुका मेवा घेतलेला आहे. त्यामध्ये मी काजू, बदाम, मनुके, पिस्ता, तुम्हाला जे काय आवडत असेल ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. त्यानंतर एक छोटा चमचा मी तूप घेतलेला आहे, एक वाटी साखर व आपण जे प्रीमिक्स बनवलेलं आहे साबुदाण्याचं ते मी एक वाटी घेतलेलं आहे आणि त्यासाठी 1 लिटर दूध. या मापाने आपण खीर बनवणार आहे. तर चला सुरुवात करू. मी दूध हे थंडच घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जे प्रीमिक्स तयार केलेलं आहे ते मी छानपणे मिक्स करून घेणार आहे थंड दुधातच. एक वाटी साखर छानपणे आपण मिक्स करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करतो त्याचप्रमाणे हे प्रीमिक्स व दूध छानपणे मिक्स करून घ्यायचे. अगदी प्लेन झाले पाहिजे. हे बघा, अगदी थंड दूध असतानाच मी पूर्णपणे छान प्लेन करून घेतलेला आहे. यानुसारच तुम्ही पण प्लेन करा तरच खीर एकदम छान परफेक्ट बनेल. तर चला सुरुवात करूया. आता आपण हे दूध गॅसवर ठेवूया व एकसारखे हलवत राहूया. आता आपल्या या खिरीला उकळी येईपर्यंत आपण खिरीला फोडणी देऊया. तयारी करू फोडणीची. खिरीला फोडणी देऊया. जे साजूक तूप आपण घेतले होते ते टाकूया. त्यामध्ये मी हे जे सुका मेवा आहे हा बारीक करून घेतलेला आहे तो फ्राय करूया. जो आपला सुका मेवा आहे तो आपण थोडासा फ्राय करून आता खिरीत टाकूया. अगदी 5 मिनिटात आपली खीर तयार आहे. तुम्ही बघू शकता घट्टपणा. खिरीला उकळी आली, फोडणी दिली की आपली खीर तयार. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुका मेवा टाकू शकतात, अजून तुम्हाला जो आवडतो तो. छान अशी आपली खीर तयार झालेली आहे, तरी सर्व करूया.
छान अशी आपली खीर तयार झालेली आहे. त्यामध्ये मी थोडासा पिस्ता, केसर, कमी वेळेत छान बनणारी अशीच रेसिपी तुम्ही करून बघा व नवरात्र स्पेशल आपली ही खीर खाऊन बघा. माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक, जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.